ना. ओके ओके, काका छान आहेत, काका छान आहेत. हो, काका बोलायला छान आहेत. हो, स्वभावाने छान आहेत असं लोक म्हणतात. पण जे आता लांबचे लोक आहेत त्यांना याच्यावरनं कळत नाही मित्र. तुम्ही जवळनं पहा, ज्यांनी मला जवळनं पाहिलं ते माहिती आहेत. हो, ज्यांनी पाहिलं ना मला जवळनं, हो, पुण्यापासून बारामती जवळ आहे, बारामतीवाल्यांना माहिती आहे काका किती स्वभाव कसा आहे. ड्युटीवर आहे काका. Okay okay. Shinde Shinde brand असे करतात, धन्यवाद. कलपा दादा म्हणतात, One Woman Comedy is correct name. Yes, मी हे सुचवतो, वन वुमन कॉमेडी. मीच नाव सुचवलं त्यांना, वन वुमन कॉमेडी. हे नाव नाही आहे अजून. ताई, लगेच तुम्ही हे करा, ते नाव फिक्स करा आणि सर्चमध्ये वन मॅन शो जसं सापडतं तसं वन मॅन वुमन पण लवकर सापडेल. कल्पना, One Man Woman is correct. Sangeeta म्हणतात, बरोबर काका, काकाचं छान, काका छान आहेत. हो, छान आहेत काका. ज्यांना वाटतं त्यांना छान आहेत, पण ज्यांना आवडतात ते आवडतात, ज्यांना नाही आवडत नाही आवडत. जिसकी मर्जी उसके साथ. हो, आपल्याला काय करायचं आहे? आवडलं तर आवडला, आवडला तर निवडला. हो मित्र, आवडला तर निवडला, नाहीतर मग हो तांदळातला खडासारखा बाजूला काढला. ओके, मला मेसेज आला आमच्या जोडीचा. ओके ओके, बाय बाय काका, शुभरात्री. ओके ओके संगीताताई, धन्यवाद, तुम्ही ड्युटीवर आहात. ओके, काळजी घ्या, बाय बाय. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल तुमचे मनपूर्वक मनापासून धन्यवाद. संगीताई बाय बाय म्हणतात, बाय बाय म्हणतात. बरोबर काका. हो काका, बरोबर सांगतात. मी बऱ्याच जणांना सहकार्य केले. ताई, तुम्ही माझं ऐका. राजेश्री ताई, Marathi One Woman Comedy असं नाव द्या चॅनलला. हो, One Woman Comedy Show, vlogs आणि हे तसं नका देऊ, वन वुमन कॉमेडी बस. मी माझ्या चॅनलचं नाव दिलं होतं, हो, वन मॅन कॉमेडी, पण ऑलरेडी ते नाव होतं. एक जण आहेत इंग्लिश, म्हणजे इथले नाही आहेत, आउट ऑफ इंडियामधले आहेत, फॉरेनचे आहेत, त्यांचा चॅनल आहे वन मॅन कॉमेडी, म्हणून मी नाव नाही दिलं, म्हणून मी वन मॅन शो नाव दिलं. प्रकाश म्हणतात, देवानंद साहेब, तुम्हाला अष्टपैलू, ऑलराऊंडर आणि एव्हरग्रीन हा शब्दयोग तुम्हाला अतिशय सूट होतो. हो हो हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो, अष्टपैलू ऑलराऊंडर, कपिल देव ऑलराऊंडर. हो, माणसाने ऑलराऊंडरच असावं आणि मी ऑलराऊंडरच आहे. मला स्वयंपाक येतो, रांगोळ्या येतात, बट तुम्हाला माहिती आहे, आता सांगायची गरज नाही. हो मित्र, धन्यवाद, बाय बाय. बोला बोला, आपल्याला जेवायचे चार जण आहे सिसेर, 12 लाईक झाले, धन्यवाद, welcome. चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हो, चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. हो, कॉमेडी चॅनल आहे. नक्की चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लॉंग व्हिडिओ पण आपण उद्यापासून टाकायला सुरुवात केलेली आहे. थोडा एडिटिंगला प्रॉब्लेम येतो, मी एडिटिंग शिकलेलो आहे, अजून बरंच आपल्याला काय शिकायचं आहे. हो, काकांचं एकदम डेक्कन क्वीन असते की नाही बोलायला. हो, मी बँकेत सर्व्हिसला होतो ना, PR होतो, पब्लिक रिलेशन ऑफिसर. तर माणसाने बोलका असं, बोलेगा तो बेचेगा, हा बोलेगा नहीं तो कुछ नहीं बेचेगा. हो, बोलायला पाहिजे. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. वन वुमन कॉमेडी 14 आरशेश्री सेट होता नाही म्हणून.
Okay, one woman comedy vlog टाका. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही सर्च करून बघा, पण नाव चेंज करू नका ताई. जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनला जाताना नाव मॉनिटायझेशन झाल्यानंतर नाव चेंज करत नाही. हो, Marathi one woman comedy vlog. Okay okay, comedy vlog. 13 number like done केले. प्रकाश सवार्डे, धन्यवाद, स्वागत आहे. हो, ते आमचे रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहेत, आमच्या वारजेला राहतात. हो, त्यांचं वय 60 आहेत. हे प्रकाश दादा हे रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहेत. हो, पोलीस खात्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र पोलीस विभागामध्ये त्यांनी सेवानिवृत्त झालेले आहेत आणि ते आपल्या लाईव्हला आलेले आहेत. ते काकांच्या प्रेमात पडलेले आहेत. हो, काकांचा त्यांना बोलणं आवडतं, वागणं आवडतं, व्हिडिओज आवडतात. स्वागत आहे. One woman comedy vlog. Okay काका, एकदम ओके, एकदम okay. One woman comedy vlog, okay, छान छान. One woman comedy vlog, okay, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार प्रकाश काका. हो, प्रकाश काका आमचे रिटायर्ड आहेत, माझ्याच वयाचे आहेत. मी 58 ते 60 आहेत. हो, पोलीस ऑफिसर आहेत मित्र, पोलीस ऑफिसर. हो, त्यामुळे आपल्या लाईव्हला आता फेक ID येणार नाहीत. हो, त्यांची माझी ओळख झालेली आहे. आपली पुण्यामध्ये पण भरपूर ओळख आहे. पण आपण
कॉमेडी करतो का?
हा आहे ना, मग सर्च करा ना वन मॅन शो, यूट्यूबवर जावा. हो मित्र, आमच्या दोन ताई आहेत बघा, त्याला काकांना लगेच ऑनलाईन सर्च करतायत बघा. मराठी वन मॅन शो टाका.
तू जायला गप ना गांडू.
नाही नाही दाखवलं, नाही दाखवलं. हो, काय एवढं तुम्ही नाहीतरी फेसबुकवर आहात, व्हॉट्सअपवर आहात.
काका मोबाईल स्विच ऑफ झालाय.
Mobile switch.